हॅलो मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत काळ्या खेकडीचा झणझणीत लाल रसा. बघू शकता आपण मस्त मस्त खेकडीचे नांगे घेतले आहेत. मोठे खेकडे बघा किती मोठे खेकडे आहे, मोठे खेकड त्याचा नांगा मस्त. आपण मस्तपैकी आता लाल लाल रसा बनवूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण कढई ठेवून घेऊया. कढई थोडं गरम होऊन झाल्यानंतर ते तेल घालून मसाला परतून घेऊया. मित्रांनो, कढई आपली गरम झाली, आता आपण त्यात तेल घालून घेऊया. थोडं तेल गरम होऊन देऊया आणि मसाले घालूया त्यात. मित्रांनो, तेल आपलं गरम झाले, त्यामुळे थोडं आपण कढीपत्ता घालून घेऊया. नंतर मसाला घालूया थोडा. मित्रांनो, मसाला आपला तळून झालेला आहे. त्याच्यात आपण मसाले ॲड करून घेऊया. त्याच्यात मिरची घेऊ, थोडी हळद, कांदा, लसूण, मटण मसाला आणि थोडं मीठ हे सगळं घालून घेऊया. सर्व एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. असं बघू शकता मसाला आपला रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण खेकडीचे मांदा घालून घेऊया. मांदा पण असा तळून घ्यायचा आहे मसाल्यासोबत. बघू शकता मित्रांनो, आपलं मसाला मस्त झाला आहे, मांदा याच्यात मिक्स झालेला आहे खेकडीचा. त्यानंतर आपण याच्यामध्ये खेकडी ॲड करून घेऊया. सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे.
बघू शकता मित्रांनो, खेकडीची नांगी किती मोठी आहे. वाव. त्याच्यामध्ये आपण खेकडीचे पाकळीचं पाणी आणि मसाल्याचं पाणी ॲड करून घेऊया थोडं. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, खेकडीचा रस्सा आपला तयार होत आहे. आता ह्याला पाच मिनिटे अर्धा घंटा शिजून देऊया, उकळून देऊया. ओके. वाव, खेकड्यांची नांगी किती मोठी. बघू शकता. वाव, मित्रांनो बघू शकता आपल्याला भाजीला कशी उकळी आलेली आहे. मित्रांनो बघू शकता, फायनली आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरतून आपण त्याच्यात धनिया टाकूया. ओके, धनिया पण टाकलेला आहे. तर गॅस बंद करून आपण त्याला झाकून ठेवूया. हो बघा मित्रांनो, आपल्या कालवणाला किती मस्त तरी आलेली आहे. फायनली आपलं काळ्या खेकडीचं लाल रश्श्यातील भाजी तयार झालेली आहे. ओके मित्रांनो, रेसिपी आवडलीच तर लाईक सबस्क्राईब करा. Thank you.